अशी पद्धत आहे की सकाळी <laughs> लग्न झाल्यानंतर पहिल्या दिवशी शिरा बनवायचा असताना तो नवऱ्याच्या तोंडावर मारायचा.
लग्न झाल्यानंतर
Praise the Lord.
आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा.
कसे आहात तुम्ही सर्वजण?
सगळे बरे मा?
तर आशा करते तुम्ही सर्वजण ठीकच असाल. तर कोणती रेसिपी नाही आहे, कोणता ब्लॉग नाही आहे
तर आज तुमका वेगळाच काहीतरी बघ गावताला.
आणि आम्हाला आशा आहे तुम्हाला हे खूप आवडणार आहे. तर आजचा विषय आहे, मी कोल्हापूरची आहे, हे तर तुम्हाला आता बऱ्यापैकी माहितीच आहे.
मी कोकणाचो असं.
तर आधीचे व्हिडिओ बघितले असतील तर तुम्हाला याची कल्पना असेल आणि नसेल बघितलं तर
पुढे बघायला तुम्हाला आणखी मजा येईल.
नवीन लग्न झालेलं आणि तेव्हा काय घडलेलं आणि त्याच्यामुळे काय गंमत आलेली, कधी कधी खूप सिरियस मॅटर पण झालेला, म्हणजे भांडणं पण झालेली आमची. तर थोडंसं आम्ही तुमच्यासोबत शेअर करणार आहोत.
जसं रितूसाठी कोकण नवीन होतं तसं माझ्यासाठी पण कोल्हापूर नवीन होतं. बरेचसे शब्द असे होते की जे कोल्हापूरचे होते ते पण मला कळले नाही.
आधी आमचं कसं व्हायचं की एवढं लक्षात यायचं नाही आणि तसं सांगायला गेलं तर जेव्हा एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात किंवा एका गावातून दुसऱ्या गावात जातात तर बरेचसे गोंधळ होतात. तर पण इथे कोकण एक टोक आहे आणि कोल्हापूर दुसरं टोक आहे.
एक टोक
तर त्यामुळे फक्त भाषामध्येच नाही तर भाषा, जेवणाची पद्धत, राहण्याची पद्धत, सगळ्याच गोष्टी खूप साऱ्या वेगळ्या आहेत. आणि त्यामुळे जे आमच्या जीवनामध्ये गोंधळ झाले किंवा बऱ्याच वेळेस आम्ही हसण्यावर घालायचो, पण सुरुवातीला जेव्हा असं कपल असतं तर मला वाटतं युट्यूबवर हे पहिल्यांदाच असेल की आमच्यामध्ये जितके फरक आहेत ना तेवढे कदाचित कोणाच्यातच नसतात आणि हळूहळू तुम्हाला ते बघायला भेटतीलच आणि तुम्हाला त्याच्यातून खूप सारं शिकायला भेटणार आहे.
100%. आणि हसायला पण येईल.
हे महत्वाचं. आमच्यासोबत कनेक्ट राहाल तर तुम्ही हसत तर नेहमी राहणारच. तर सुरुवातीचे आम्ही काही आमचे प्रसंग म्हणजे भाषेच्या गोंधळामुळे झालेले प्रसंग शेअर करणार आहोत. तर जेव्हा कोल्हापूरची मुलगी कोकणात जाते लग्न होऊन तेव्हा काय गोंधळ होतात भाषेचे हे तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि 4 दिवस पर्यटक म्हणून जाऊन कोकणात राहणं आणि आयुष्यभरासाठी तिथे राहणं खरंच खूप फरक आहे. आणि हे तुम्हाला हळूहळू माझ्याशी कनेक्ट राहिल्यानंतर कळेलच. तर पहिली सुरुवात कुठून करूयात? नाश्त्यापासून.
पहिली सुरुवात म्हणजे माका वाटला ह्या माझ्या तोंडावर शिराच मारता.
तर लग्नानंतरचा हा पहिला दिवस. तर सकाळी उठल्यानंतर झाली मी फ्रेश झाले, शशी अजून उठायचे होते. आणि त्याच्यानंतर आमच्या सासऱ्यांनी म्हणजे पप्पा बोलले की काय हा आणि तोंडात
गो तेका उठय शिरा मार.
शिरा मार असं म्हटल्यानंतर मला प्रश्न पडला, म्हणजे आता विचारणार तरी कोणाला ना. पण एक मात्र आहे की एवढा भाषेमध्ये फरक आहे ना की थोडी देखील लिंक लागत नाही. म्हणजे आता माका तुका एवढं तरी कळतं, म्हणजे माका म्हणजे मला तुला असं तुम्हाला अंदाज येऊ शकतो. पण तुम्हीच विचार करा, शिरा मार म्हटल्यानंतर तुमच्यापैकी ज्यांना माहित नाही त्यांना काय वाटलं असणार आणि खरं खरं तुम्हाला काय वाटलं असतं ते माझ्या ठिकाणी तुम्ही असला असता तर ते देखील कमेंट्स करून सांगा. तर जेव्हा पप्पांनी सांगितलं की तोंडावर शिरा मार, मी मनातल्या मनात म्हटलं आता विचारू तरी कोणाला विचारू. मग मला वाटलं यांच्याकडे कदाचित कोकणात अशी पद्धत आहे की सकाळी <laughs> लग्न झाल्यानंतर पहिल्या दिवशी शिरा बनवायचा असताना तो नवऱ्याच्या तोंडावर मारायचा असतो.
लग्न झाल्यानंतर
आणि खरंच मला असंच वाटलं. आमच्याकडे नाश्ता तरी करतात, म्हणजे सकाळचा असं नाश्त्याला पोहे, उपमा, शिरा असतोच. मी म्हटलं कोकणात अशी पद्धत आहे वाटतं, ठीक आहे. जनरली लोकांच्या घरी असं होतं म्हटलं मी की पहिल्या दिवशी काहीतरी गोडधोड बनवायला लावतात, यांच्याकडे उलट आहे असं वाटलं. म्हटलं गोड करून तोंडावर मारायचं असतं. मग शशी उठले आणि शशींना मी विचारलं मग असं असं की हो तुमच्याकडे अशी कशी पद्धत आहे, जेवण असं वेस्ट कसं घालवायचं. आणि त्यानंतर जी शशींची रिॲक्शन होती आणि ते एवढे हसायला लागले, हसून हसून
अक्षरशः माझ्या पोटात गोळा आला. हिला अजून माहिती नव्हतं. म्हटलं हिला हिला ज्यावेळी सांगितलं त्या बाबांनी की हिच्या त्याच्या तोंडावर शिरा मारू सांग म्हणा, त्यावेळेस म्हटलं हिला हिला कसं काय सांगायचं म्हटलं. म्हणजे
मला कळेना हे असे का हसतात. म्हणजे थोडं आपल्याला असं वेडात निघल्यासारखं वाटतं ना की आपल्याला माहिती नसतं. आणि मी एकटीच फक्त कोल्हापूरची आणि सगळे पूर्ण सगळे कोकणातले. तर तेव्हा आधी मला खरं तर पहिल्यांदा जरा टेन्शन पण आलं, अरे देवा आता कसं होणार. पण शशींची आणि माझी तशी थोडी ओळख होती आधी, म्हणजे आमचं लग्न ठरवून ठेवल्यामुळे. आणि मग ते मला एकदम असं माझा चेहरा जो केविलवाणा झालेला.
त्यावेळेस रितूचा चेहरा जो बघण्यालायक जो होतो ना, अतिशय केविलवाणा होतो. बघण्यालायक म्हणजे त्याच्या चंद्र म्हणजे चांद तारे दिसल्यासारखे झाले.
आणि मग त्याच्यानंतर हे सगळे हसायला लागले आणि मग थोड्या वेळाने आई पप्पा सगळेजण हसायला लागले. मग नंतर मी जवळपास रडायच्या वेताला आलेले. मग हे शशींनी ओळखलं आणि मग शशीने मला सांगितलं की शिरा मार म्हणजे तोंड धुवू किंवा तोंडावर पाणी मारायला सांग. उठल्यानंतर जनरली कोल्हापूरची अगदी गावठी भाषा बघितली तर सकाळी उठल्यानंतर म्हणतात आधी तोंडावर जरा पोतिरा तरी फिरव किंवा तोंडावर जरा पाणी तरी मार. पोतिरा फिरव म्हणजे तोंडावर पाणी मार. तसंच कोकणामध्ये तोंडावर शिरा मार म्हणजे तोंड धु. आणि त्यावेळेस मला जे कळलं ते म्हणजे अगदी परफेक्टली कळलं, कारण असे काही काही घटना घडलेल्या. तर हा होता पहिला प्रसंग. आणि दुसरा तर अगदी म्हणजे
राजू या शब्दाचा अर्थ काय? राजू.
हा, तर राजू तुम्हाला काय वाटतं हे सांगा, पण मी आमच्याकडे तरी राजू हे एका व्यक्तीचं नाव एवढंच मला माहिती होतं. राजूचा दुसरा अर्थ मी विचार देखील केला नव्हता. दुसरा प्रसंग म्हणजे तर आई काहीतरी शोधत होत्या आणि मी विचारलं आई काय शोधताय तुम्ही, मग आईने काय सांगितलं,
मी बावड्याला जातोय गो राजू खया,
दिसणार नाही काय, <laughs> तर असं सांगितलं.
राजू दिसणार नाही गो.
तर माझा जो लहान दीर आहे, हा, तर शशींचा चुलत भाऊ माझा दीर आहे, त्याचं नाव देखील पण राजूच आहे.
म्हणजे माझा चुलत भाऊ राजू आहे.
आणि मला वाटलं आई कदाचित राजूला शोधतायत कारण पाणी तो काढून देणार आहे. तर मी म्हटलं मग इथे कशाला शोधताय, काकींकडे जा ना, घरी असणार तर राजू. आणि त्याच्यानंतर ते पुन्हा सगळे हसायला लागले मला, ते इथे कशाला शोधताय, जाऊन त्यांना बोलवून आणा ना, आई शोधतायत तर. मग मी म्हटलं तुम्ही कशाला जात नाही, आईना राजूच कशाला पाहिजे, आणि तो खूप उंच आहे. मला वाटलं कदाचित तर हाईटला आहे आणि त्यामुळे बोलवत असतील आई असं ना. म्हणजे भाषेमुळे काय गोंधळ होतं ते तुम्ही
खूप खरंच खूप गोंधळ होतो आणि समजून घेतली नाही तर आणखी त्यापेक्षा गोंधळ होतो.
गोंधळ होतं. तर हे तर तुमच्या आता बऱ्यापैकी लक्षात आलंच असणार. तर त्याच्यानंतर मग शशीने मला सांगितलं की राजू म्हणजे पाणी काढण्याची जी काय म्हणतात त्याला रशी, हा
रशी वाला बोलतात, माहिती नाही. विहिरीला आणखी काय म्हणतात, बावडी.
हा, तर यांच्याकडे ते सुद्धा मला माहित नव्हतं बावडी वगैरे. तर एवढा गोंधळ व्हायचा सुरुवातीला आणि आता मला हसायला येतंय, पण तेव्हा आतल्या एवढं मला वाईट वाटायचं आणि मला रडायला यायचं, कारण माझ्यासाठी खूप नवीन होतं विहीर म्हणा. कारण कोल्हापूरमध्ये मी जिथे राहते ती सिटी असल्यामुळे म्हणजे मी कधी विहीर बघितली नव्हती किंवा विहीर घरच्या घरी पाणी वगैरे येत असल्यामुळे विहिरीचा वगैरे प्रश्नच नव्हता. मला सगळ्याची आवड खूप आहे, त्या नवीन नवीन गोष्टी होत्या, पण भाषा ही खरंच खूप वेगळी आहे कोकणातली. आता तर मी सहजरित्या बोलू शकते, मला समजते देखील,
बरेचसे एक 90 ते 95% तरी आता हिला माहिती झालंय की कुठल्या गोष्टीला काय म्हणतात काय नाही. म्हणजे
म्हणजे आता मी फॅमिलियर झाले पूर्ण त्या गोष्टीशी, म्हणजे भाषा असू दे किंवा घर असू दे. तर अशा प्रकारे दुसरा प्रसंग होता, तर तो देखील तुम्ही कमेंट्स करा की तुम्हाला काय वाटलं असतं. आणि त्याच्यानंतर तिसरा प्रसंग होता तो, त्याच्यामुळे खरंच आमची दोघांची थोडे वाद पण झालेले. आणि तो एक प्रसंग असा होता की नंतर मी खूप खूप माझ्या मनाला लागलेलं आणि पावसाचे दिवस होते आणि त्यावेळेस आमच्या सासऱ्यांचा फोन आला. तर शशींच्या कामानिमित्त आम्ही सेपरेट राहायचो दुसऱ्या ठिकाणी शिरोडाला, आणि त्यावेळेस सासऱ्यांचा फोन आला की रे कामण्याच्या घरात,
फणस पडलो.
हा, तर माझ्या नंदेचं घर आहे तिकडे, यांची सख्खी मोठी बहीण, तर फणस पडला असं सांगितलं ना, तर बघिना काय का जा आणि बघ म्हणून सांगितलं, कारण ते लोक सगळे मुंबईला असतात आणि फक्त सुट्टीला वगैरे ते येतात गावी, तर घरी कोण नव्हतं आणि फणस पडलेला. त्याच्यानंतर मग मी ह्यांना म्हटलं सुद्धा की फणस पडला तरी एवढं त्यात आरडाओरडा करण्यासारखं काय आहे, फणस तरी पडलाय. मग ह्यांना सुद्धा त्या गोष्टीचा एवढा राग आला आणि मला म्हणले हा तू असं कसं काय विचार करू शकते, असं कसं काय बोलू शकते. मला एका क्षणासाठी कळलं नाही की, कारण त्या गोष्टी त्यांना पण कळल्या नाही आणि मला पण नाही. आणि ते मला बोलायला लागले की तू असं कसं विचार करू शकतेस, त्यांच्या घरावर फणस पडलाय ते. आणि मी परत परत म्हणते एवढं काय फणस पडला तर घर अंगावर घेण्यासारखं, म्हणजे एवढं डोक्यावर घेण्यासारखं काय आहे, फणस तर पडलाय ना. हे चिडले माझ्यावर आणि थोडासा वाद झाला आणि कारण हा तू तुम्ही आमची झाली अशी.
तू तू मैं मैं झाली.
आणि त्याच्यानंतर मग हे जाऊ दे तुझं तुझं काय ते कर म्हटले, कारण ह्यांना सारखे सारखे फोन येत होते घरून आणि तिकडून देखील त्यांचा फोन येत होता नंदुबाईंचा वगैरे की अरे जा घराकडे वगैरे बघ म्हणून. मी म्हटलं सगळ्यांचे फोनवर फोन येत आहे, घराकडे जा बघ काय. मी म्हटलं जाऊ दे तेवढं काहीतरी असेल म्हटलं. आणि त्याच्यानंतर मग हे जाऊन वगैरे आले, खूप वेळ झाला. आणि मग हे आल्यानंतर मी खरंच हे गेल्यापासून खूप रडत होते की देवा म्हटलं मी कधीच कोणाच्या बाबतीत कुचकापणा केलेला नाही आणि मी माझं त्यांच्याशी खरंच खूप चांगलं रिलेशन आहे आणि हे मला काही बोलले आणि असं तसं. हे जेव्हा आले तेव्हा खूप दमलेले वगैरे, मग मी म्हटलं जाऊ दे, मी रडत बसलेले. नंतर यांना मी विचारलं का उशीर झाला, मग ह्यांनी सांगितलं की नाही खूप मोठं होतं झाड आणि उचलेपर्यंत सगळं कौलं वगैरे फुटलेली आणि लोक सगळी म्हणजे लोकांना
मग खूप लोक लागली, म्हणजे तिथं झाड मोठं होतं, त्याच्यामुळे नुकसान पण भरपूर झालेलं घराचं. त्याच्यामुळे त्या जरा म्हणजे थोडंसं टेन्शनमध्ये होतं, कारण बहीण आणि तिकडे मुंबईला होती, जरा आणखी तिथं घरचं बघणारं कोण नव्हतं, म्हणून बाकीचे पण इतर आजूबाजूचे लोक आलेली.
त्याच्यानंतर मग मी एका क्षणासाठी कौलं फुटलेली आणि झाड उचलायला जड होतं, मग एका क्षणासाठी शशीने पण माझ्याकडे बघितलं आणि मी पण त्यांच्याकडे बघितलं. म्हणजे मनातल्या मनात आम्हाला हे तरी कळलं की मला कळलं की हा झाड पडलेला आणि शशीना पण कळले की हिला आधी काय समजलेलं नव्हतं, कारण यांच्याकडे अशी शॉर्टकट बोलायची भाषा आहे.
कळलं,
जसं काय तुम्ही म्हणता म्हणजे आंबा आमच्याकडे जसं म्हणजे हा, तर मला असं वाटणारच ना आंब्याचं झाड पडलं, फणसाचं झाड पडलं, तर फक्त फणस पडला किंवा आंबा पडला.
आंब्याचं झाड पडलं असं म्हणतात.
आता तुम्ही इमॅजिन करा, कोणीतरी सांगितलं घरावर आंबा पडला, तर आपण काय एवढं कशाला रिॲक्ट होणार ना, आंबा पडला तर आंबा पडला.
मालवणी कोकणी भाषेत कसं आहे की म्हणताना घरात आंबो पडलो. <laughs> आंबो पडलो म्हणजे काय, आंबा फक्त आंबा नव्हे, पुन्हा आंब्याचं झाडच पडले.
हा आंबा. <laughs> हा, तर हा गोंधळ झाला की त्यांना वाटलं की मी रिॲक्ट म्हणजे झाले नाही, आंब्याचं फणसाचं झाड पडलेलं, पण खरं तर फणस पडलं म्हणजे फणसाचं झाड पडलं. आणि त्याच्यानंतर आम्हाला दोघांना देखील कळलं, त्यांना पण वाईट वाटलं की त्यांनी मला त्यावेळेस समजून घेतलं नाही आणि मला देखील म्हणजे वाईट वाटलं, अरे त्यांच्या घरावर झाड पडलेलं. आणि शशीला तेव्हा काय वाटलं असणार की बाबा
त्यावेळेस पटकन माझ्या लक्षात आलं ना की हिला कळेल ना कळेल. मी आमच्या थिअरीनं चालत होतो की मालवणी भाषेत सगळ्यांना जे बोलल्याबरोबर लगेच कळते, तसं हिला पण कळलं असेल असं मला पण वाटलं. पण त्यावेळेस ती माझी चूक होती, त्यावेळेस हिला कळलंच नव्हतं काय, तिला फक्त असंच वाटलं की फक्त फणस म्हणजे फणसाचं एक फणस असते ना आपण, हा तो तेवढा फक्त फणस पडला घरावर, एवढं नुकसान कसं काय झालं हिला कसं काय माहिती असणार.
<laughs> पण एक फणस पडला असं. <laughs> तर सांगण्याचा उद्देश आहे का, तर तुम्ही बघितले आता हे तर मी तुम्हाला तीन माझे अनुभव सांगितलेले आहेत, असे बरेचसेच अनुभव आहेत, फक्त आता मी तुमच्यासोबत हे तीन सुरुवातीला शेअर केलेले आहेत. तर सांगण्याचं तात्पर्य म्हणजे काय, जेव्हा वेगवेगळ्या भाषेचे किंवा वेगवेगळ्या गावचे लोक एकत्र येतात तेव्हा नवरा बायकोने एकमेकांना समजून घेतलं पाहिजे, कारण जितकं बायकोसाठी नवरा वेगळा असतो तेवढं नवऱ्यासाठी बायको देखील वेगळे असते. तर एका गावातले एका जिल्ह्यातले लोक असतील तर काही प्रॉब्लेम नाही, पण ज्यांची स्टोरी आमच्यासारखी आहे तर त्यांना थोडासा याचा फायदा व्हावा, कारण अशा गोष्टींमुळे खूप गोंधळ होऊ शकतात, गैरसमज देखील होऊ शकतात. आणि त्याकडून तुम्हाला बरंचसं काही शिकण्यासारखं आहे, आमचे इतके अनुभव आहेत. आणि तुमच्या मनामध्ये भरपूर जण लोकांच्या मनामध्ये हा प्रश्न आहे की हे कोकणातले
आणि ही कोल्हापूरची
आणि काय म्हणतात तुमचे लोक आम्हाला,
घाटी.
तर मला <laughs> खूप राग येतो. तर कोकणातले लोक ना कोल्हापूरच्या लोकांना म्हणजे घाटावरचे म्हणजे वरच्या पट्ट्याचे, घाटाचे, घाटी, घाटीन.
उलट मला तर असं वाटतं हिनं सरळ म्हणाल मी घाटी असल्याचा अभिमान आहे, अभिमान आहे.
होय, मला अभिमान आहे, घाटी असल्याचं ते लोक वाईट अर्थाने म्हणत नाहीत, घाटी म्हणजे घाटावरचे.
हा,
तर सुरुवातीला राग यायचा, खरंच राग यायचा घाटी वगैरे म्हटल्यानंतर, किंवा मस्करीत पण खूप लोक म्हणायचे. तर मी खूप लकी आहे की माझ्या घरातल्यांनी कधीच माझ्यामध्ये फरक नाही केला असा, की उलट आमच्या घरचे तरी सून आमच्या कोल्हापूरचे आहे, सून आमच्या कोल्हापूरचे, खूप आनंदाने म्हणजे अजूनही म्हणतात. त्यामुळे तसं काय नाही, तर थोडंफार चढ उतार होतातच आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतातच. तर हे कोकणातले, मी कोल्हापूरची, आम्ही कसे भेटलो, आमचं लग्न कसं झालं, कोणत्या पद्धतीने झालं, सध्या आम्ही कुठे आहोत, असे बरेचसेच बरेचसेच प्रश्न तुमच्या मनामध्ये असणार आणि या प्रश्नांची आम्ही एक एक करून
तुम्हाला उत्तर त्या प्रश्नांची मिळत जातील आणि तुमका खूप मजेशीर व्हिडिओ तुमका बहु गावतलो. आम्ही
आमचा व्हिडिओ नवीन असून देखील छान प्रतिसाद देत आहे, त्याबद्दल असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवर तर कोकणकर, कोल्हापूर आणि सगळ्यांनाच मनापासून thank you पण, आणि मनापासून विनंती की आमचं चॅनल बघत राहा, आमचे व्हिडिओज बघत राहा.
धन्यवाद. पाहायला मिळतील आणि
तुमचं खूप सारं प्रेम, खूप सारा सपोर्ट आम्हाला द्या आणि तुमच्या कमेंट्स त्या महत्त्वाच्या.
त्या महत्वाच्या आहेत,
तुम्हाला आणखी काही जाणून घ्यायचं असेल, काही विचारायचं असेल तर आमचे व्हिडिओ बघण्याचा एक फायदा म्हणजे तुम्हाला कोकण विषयी आणि कोल्हापूर विषयी दोन्ही विषयी पण अधिक जवळून जाणून घ्यायला भेटेल, दोन्ही पद्धतीचं लाईफस्टाईल बघायला भेटेल आणि जेवणाच्या पद्धती देखील, मासे, तांबडा पांढरा रस्सा आणि
तर आम्ही नक्कीच सांगू. लाईफस्टाईल बघायला मिळेल. आमच्याकडे मासे अरे मटण.
तर असं दोन्ही पण तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर आमच्या लाईफविषयी आणखी जाणून घ्यायचं असेल तर आमच्या चॅनलशी कनेक्ट राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ बघून व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे
शेअर करा आणि सबस्क्राईब करा, घंटी वाजवायला विसरू नका.
नवीन नवीन व्हिडिओ जेव्हा आम्ही अपलोड करू त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील.
Thank you.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन विषयासह, नवीन रेसिपीसह, नवीन ब्लॉगसह. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि आमचे व्हिडिओ.
मस्त रहा, पाहत रहा.